काय करता Shantabai? काय नाही बाई, आताच उठलो झोपून. हो का, झालं का चाय वगैरे पिऊन? नाही बाई, 2 महिने झाले मी कुठं चाय पिते आता. का बरं, काय झालं? <laughs> बाई तुम्हाला माहीत नाही का, दिवाळीमध्ये माझी तब्येत खराब झाली होती, तर डॉक्टरनी मला शुगरची प्रॉब्लेम सांगितली, म्हणून चाय वगैरे आणि गोड वस्तू खायला नाही म्हटले डॉक्टरनी. म्हणून आता चाय आणि काही गोड वगैरे पदार्थ खातच नाही मी. <laughs> डॉक्टरनी BP आणि शुगर सांगितलं. हो का? नाही बाई Shantabai, कसं आहे, या वयामध्ये होतेच BP आणि शुगर. काय झालं सुनीते? रोशनीताई, शांताबाईला BP sugar झाला. हो BP sugar Shantabai, झाला आता तुमचं गोड वस्तू खाणं बंद. हो बाई, आता काय करू मी. Shantabai, मग तुमची इच्छा नाही होत का तर गोड वस्तू खायची? जसं चाय झालं, साखर झालं, गुलाबजामुन झालं, गोड वस्तू काही पेढे गिडे काही मिठाई खायची इच्छा नाही होत का? इच्छा तर खूप होते ताई, पण काय सांगू आता, नाही खाऊ शकत ना. डॉक्टरनी नाही म्हटलंय गोड वस्तू खायला. काय Shantabai तुम्ही पण, खायचं पण जास्त नाही खायचं, कमी खायचं. नाही नाही Shantabai, नाही नाही, गोड वस्तू खायचीच नाही आता. एकदा जर BP आणि शुगर परमनंट झाली ना तर मग आपल्याला रोज गोळ्या खायला लागते BP आणि शुगरच्या. हो बाई, म्हणूनच तर आता मी गोड वस्तू नाही खात. आई चला जेवायला. अ मा बाई, सोनबाई कधी आल्या? ताई मी कालच आले. हो का, कसं राहिलं गावचं? गाव तर छान छान. आणखी घरी सगळे कसे आहेत? आई, बाबा, दादा, वहिनी सगळे बरं आहेत. मग आणखी राहायचं होतं ना घरी काही दिवस? राहणार होतो ताई, पण मग आईची पण तब्येत खराब झाली ना. आईची पण ते डॉक्टरनी सांगितलं की BP आणि शुगर झाली आहे, म्हणून मी परत आली. आईला पण गोळ्या द्यावं लागते ना जेवण झाल्यावर, म्हणून मग मी आली परत. काय सांगू बाई, माझी ही सूनबाई माझ्या लहान मुलीवानी आहे बघा, आपल्या आईसारखी माझी काळजी घेते. Shantabai तुम्ही खूप नशीबवान आहेत, तुम्हाला इतकी छान सूनबाई मिळाली. नाहीतर आजच्या काळामध्ये अशा मुली नाही मिळत. तुम्हाला खूप चांगली मुलगी मिळाली. तुम्हाला सूनबाई बहुसारखी नाही तर तुमच्या मुलीवानी मिळाली. बघा, तुमची आई आपल्या स्वतःच्या आईसारखी तुमची काळजी घेते. हो बाई, बघा ना, बघा आता मी गोळी नाही खाऊ शकत का? बघा, फक्त माझी गोळी मला वेळेवर गोळी द्यायसाठी आपल्या गावून परत वापस आली. Shantabai तुमचे नसीब खूप चांगले आहेत. हो ताई, चांगले कर्म केले होतो मी, म्हणून मला एवढी चांगली सूनबाई मिळाली. मी तर आपल्या सूनबाईला म्हटलं की आता इतके दिवसानंतर तू आपल्या गावाला जात आहे तर एखाद महिना राहशील, मग येशील निवांत. पण नाही, बघा आली फक्त 5 दिवसानंतरच. आई जर मी गावाला गेली असती आणि मग तुमची इकडे काळजी कोण घेतली असती? अरे बाळा, आता माझे हातपाय चालतात, मी घेतच होता गोळी. नाही आई, मी आहे ना. बरं बरं, कशाची भाजी बनवली बाळा?
आई वांग्याची भाजी बनवली आणि डाळ आहे आणि पोळ्या आणि चपात्या आणि भात. बरं बरं, चल जेवण करतो मी. चला ताई, जेवायला सोबत चला. नाही नाही ताई, ताई तुम्ही जेवण करा, गोळ्या घ्या, औषध वगैरे घ्या आणि आराम करा. चला ना बाई सोबत दोन दोन घास खाल. नाही ताई, आमचं जेवण झालंय, तुम्ही करा जेवण आणि औषध घ्या. बरं बरं, ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, तुम्ही बघितल्या की आमच्या सगळ्यांची आवडती शांताबाईला डॉक्टरने BP आणि शुगर सांगितलं बघा. हो मित्रांनो, आमच्या शांताबाईसारख्या खूप अशा बाया आहेत जे रोज गोड वस्तू खातात, जसे रोज साखरची चहा पितात, रोज मिठाई खातात, वेगवेगळे गोड पदार्थ खातात, ज्यांच्यामुळं त्यांना BP आणि शुगरची प्रॉब्लेम होऊ शकते. म्हणून सगळ्या बायांची आणि आमची हात जोडून विनंती करतो आम्ही की तुम्ही गोड गोड वस्तू, गोड पदार्थ कमीत कमीत खा. हो मित्रांनो, नाहीतर बघा शांताबाईला कशी BP आणि शुगर झाली तशी तुम्हाला पण होईल. म्हणून आमच्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि सांगा लोकांना की गोड कमी खायचं. हो मित्रांनो, सबस्क्राईब करा आमच्या Dear Marathi YouTube चॅनलला आणि हा व्हिडिओ बघा आणि शेअर करा आमच्या व्हिडिओला. धन्यवाद.